जातीपातीचं विष कालवणाऱ्यांना दूर ठेवा, राज ठाकरे यांचं शरद पवारांवर शरसंधान. ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही, तसेच ओबीसी समाजाच्या प्रश्नांसाठी एक उपसमिती स्थापन करण्यात येईल असे लेखी आश्वासन राज्य शासनाने दिल्यानंतर वडीगोद्री येथे लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी मागील 10 दिवसांपासून सुरू केलेलं त्यांचं उपोषण शनिवारी सोडलंय. मात्र राज्य शासनाच्या या निर्णयानंतर मराठा आंदोलक मनोज जरांगे हे आक्रमक झाले. काही झालं तरी मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळवून देणारच अशी भूमिका त्यांनी घेतली. या सर्व पार्श्वभूमीवर आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना अध्यक्ष राज ठाकरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर अप्रत्यक्ष निशाणा साधलाय. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे नेत्यांसोबत राज ठाकरे यांनी बैठक घेतली. यानंतर माध्यमांशी संवाद साधताना राज ठाकरे यांनी महाराष्ट्रातल्या जातीय राजकारणाच्या मुद्द्यावर शरद पवारांना घेरलंय. राज्यात ज्या पद्धतीनं जातीय तेढ निर्माण होत आहे, राज्यकर्त्यांकडून एका समाजाला आश्वासन दिलं तर दुसरा समाज नाराज होत आहे, हे पाहता मी गेले काही वर्ष भाषणातून आणि मुलाखतीतून सांगत आलो आहे, जातीपातीतून काही होणार नाही. सर्व पुढारी जातीमध्ये विष आणि द्वेष पसरवून मतं हातात घेतील, पण समाजाच्या पुढच्या येणाऱ्या पिढ्यांसाठी जड जाणार आहे, असा इशारा राज ठाकरे यांनी दिला आहे.
निवडणुकांच्या दृष्टिकोनातूनच आत्ताची आमची पक्षांतर्गत बैठक होती. त्यांना काही कार्यक्रम उपक्रम दिलेले आहेत, त्याप्रमाणे मी आल्यानंतर मला ते भेटतील आणि बोलतील माझ्याशी.
साहेब, ज्या पद्धतीनं राज्यात जातीय समीकरणाने तेढ वाढतोय त्याकडे कसं बघताय? कारण का राज्यकर्त्यांकडनं एका समाजाला आश्वासन दिलं तर दुसरा समाज नाराज होतोय.
मला असं वाटतं आता ह्या सर्व समाजांना ही गोष्ट समजणं गरजेचं आहे. मी इतकी वर्ष मी या माझ्या भाषणांमधनं, मुलाखतीमधनं मी सांगत आलो, या जातीपातीतनं काही होणार नाहीये. हे सगळे पुढारी हे जातीपातीमध्ये द्वेष पसरवून फक्त मतं हातात घेतील आणि बोळसटपणे हे मत देतील देखील, पण हे त्यांच्या <clears throat> पुढच्या येणाऱ्या पिढ्या, म्हणजे मी काल तर ते एक कोणीतरी मला क्लिप पाठवली, त्याच्यामध्ये लहान लहान मुलं जातीवरनं बोलतात एकमेकाशी. आणि हा इशारा हे कधी बोललो होतो मी की हे सगळं शाळा कॉलेजपर्यंत जाणार हे प्रकरण, कळलं का? हे विष असं महाराष्ट्रामध्ये कधी नव्हतं. मला असं वाटतं हे जे जातीपातीचं विष घालवणारे जी लोक आहेत, महाराष्ट्राने यांना दूर ठेवलं पाहिजे. कितीही आवडलेलं काही असलं, की आवडता पक्ष असेल ना तर अजून आवडती व्यक्ती, पण असलं जर विष घालवणार असेल तर पुढच्या पिढ्यांनी कसं जगायचं, काय होणार महाराष्ट्राचं? आणि मी नेहमी सांगत आलो की जे उत्तर प्रदेश, बिहारमध्ये ज्या प्रकारे सगळ्या गोष्टी सुरू आहेत तसं महाराष्ट्रात उद्या सुरू होईल, खून खराबे होतील याच्यावरनं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.